shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आली आहे भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूपच महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर उपवास देखील केला जातो. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते आणि भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतात. vijayaekadashi तिथीचा प्रारंभ सहा मार्च रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सात मार्चला पहाटे चार वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. तर सहा मार्च रोजी म्हणजे आज आहे विजया स्मार्त एकादशी व उद्या म्हणजे सात मार्चला भागवत एकादशीचे व्रत केले जाईल. वारकरी संप्रदायात भागवत एकादशी साजरी केली जाते. भागवत एकादशीचे व्रत पूर्ण विधी आणि श्रद्धेने पाळले जाते. हे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञ, तपश्चर्या, तीर्थस्नान आणि दान याहून अधिक पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर या विशेष तिथीला आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला भागवत एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व अडचणी तर नष्ट होणारच आहेत. त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. माघ महिना हा भगवान कृष्णांचा महिना आहे आणि माघ महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर माघ महिन्यामध्ये किमान एकदा तरी पवित्र गंगेमध्ये जाऊन आवर्जून स्नानही करा. पवित्र गंगेमध्ये स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, त्याचबरोबर आपल्यावर असणारा जो प्रखरातला प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होणार आहे.
उद्या आहे भागवत एकादशी आणि आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचा प्रयत्न करा आणि लवकर उठून आपल्याला आंघोळीचं पाणी हे काढायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. उद्या आहे भागवत एकादशी, त्याचबरोबर उद्या आहे गुरुवार, म्हणून आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदी टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जर आपण हळद टाकून स्नान केली तर आपला गुरुग्रह तर मजबूत होतोच होतो, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे तुळशीचं पत्र. आता एकादशी आहे तर आपल्याला तुळशीला स्पर्श करता येणार नाही, पण तुळशीच्या खाली जी तुळशीची पडलेली पानं असतात ती आपण उचलून घेऊ शकतात, तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ती आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण टाकू शकतात. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळस टाकली आणि त्याने आपण स्नान केले तर आपल्यावर अखंड मा माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, वाईट कर्म, वाईट भोग हे सर्व निघून जाऊन अखंड माता लक्ष्मीची आपल्यावर कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठसुद्धा टाकायचं आहे, कारण खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे करत असतं आणि म्हणूनच आपल्याला ह्या वस्तू टाकून आंघोळ ही करायची आहे. पण आता उद्या एकादशी आहे, त्याचबरोबर उद्या आला आहे गुरुवार, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी केस हे धुवायचे नाहीत. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पहिला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि संपूर्ण आंघोळ ही करायची आहे. फक्त उद्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाहीत, कारण केस धुतल्यामुळे आपला जो गुरुग्रह आहे तो नबळा होतो आणि त्यामुळे जे आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये सुद्धा अडथळे हे येत असतात. म्हणून स्त्रियांनी तर आवर्जून गुरुवारच्या दिवशी केस अजिबात धुवू नये. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत स्नान ही करायची आहे. तर ह्या सर्व वस्तू टाकून आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होते आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक सेवा आणि प्रत्येक उपाय हे नेहमी कारगर ठरत असतात. त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. श्री हरी विष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहे. तर ह्या सर्व वस्तू श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा एकादशीच्या दिवशी खूपच महत्त्व आहे. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.